नर्मदे हर.
बोली नर्मदा मैया की जय हो.
हे बाबा मौन आहेत. हा, सांगा तुमच्याबद्दल माहिती. नाव काय तुमचं?
राजेंद्र हांद्या पाडवी.
हा, आणि हे धडगावमध्ये परिक्रमावासियांना चहा पाजणे, औषध देणे, सीताफळ वगैरे काय, पण विशेष म्हणजे परिक्रमावासियांना किंवा कुणालाही महाराष्ट्रभर, महाराष्ट्र, गुजरात, MP कुठेही असू द्या, यांच्याकडे काय ते मुतखड्यावरती अत्यंत जालिम औषध आहे.
जी जी. हां.
आणि कसलाही मुतखडा असला तरी तो किती दिवसात?
हे जर हा सफेद असला तो 3-4 दिवसात वितळतो.
हा, बर,
एक ब्लॅक म्हणून असतो, त्याला थोडा टाईम लागतो.
हा
आणि एक जो आहे तो गारगोटी म्हणतात त्याला, त्याला थोडा टाईम लागून जातो.
हा, बरोबर आहे. हो,
जास्तीत जास्त 13.5 mm पर्यंत
खडा विरघळतो.
हा वितळतो, निघून जातो.
बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की ते खुराक किती दिवस घ्यावा लागतो औषध?
6 दिवस.
कंटिन्यू 6 दिवस घेतला की
हा, 6 दिवस
तर ते होऊन जाते.
होतं.
आणि ते साधारणतः 1200 ते 1500 रुपयापर्यंत पडते.
नाही, 1250 देतो आपण.
हा, म्हणजे एक अंदाज 1200-1500 कुठं पाठवायचा असेल तर, नाही का?
हां हा हा हा, मग ते थोडंसं.
तुमच्या आलं का लक्षामध्ये?
हां
समजा तुम्हाला इथून पुण्याला मागवला, कुठं मुंबईला मागवला, तर त्याचे पोस्टाचे चार्ज द्यावे लागतात.
हां हां हां. जी जी जी.
तर मुतखड्यावरती अत्यंत प्रभावी आणि आयुर्वेदिक औषध आहे आणि यांच्याकडून भरपूर लोकांना, आतापर्यंत हजारो लोकांना त्यांना फायदा म्हणजे फायदाच होतो.
हां
ते काही असं हे होत नाही, नाही का?
हा, नाही, त्याचा साईड इफेक्ट नाही. आपण काय केमिकलचं किंवा असं तसं त्याचा उपयोग नाही करत.
हां, काही करत नाही.
फक्त झाडाच्या पालापाचोळ्यापासूनच तयार केलेला असतो.
हो हो हो. तर मुतखडा 100% तुमचा हे होईल. आणि त्यांचा नंबर, तुमचा नंबर सांगा.
94 21 61 89 51.
हां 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 51 हा त्यांचा नंबर आहे. याच्यावर तुम्ही कोणीही कॉन्टॅक्ट करू शकता.
बावसरीचं पण आहे.
हां बाबा सर.
गाठ बावसरी जे आग मारतं, रक्त पडतं, ते बंद होऊन जाईल.
हां हां,
पण जर मोठी गाठ असली तर ते वितळणार नाही.
बरोबर.
गाठ मोठी असली जे तर कशाला त्यांना हे करायचं.
हां, आणि बवासीर म्हणजे काय त्याला आपण म्हणतो मुळव्याध, मुळव्याधीचा सुद्धा त्यांच्याकडे औषध मिळत आहे.
मूळव्याध. हा, 4-3च दिवसात त्याला फरक पाडून टाकतो आपण.
हो ना,
हा, पण गाठ असली तर ते वितळणार.
बरोबर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर हे राजू ड्रायव्हर म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांची ओळख निघाली. मी ते सुरवानीचे माझ्या ओळखीचे होते.
राजू नाही, रामा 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 ड्रायव्हर.
हा, रामा ड्रायव्हर म्हणून ते आहेत.
ते टोकन नाव आहे माझं.
हां, आणि ते सुरवणीचे गवळे म्हणून आहेत, तर त्यांची माझी ओळख होती आधी पुण्यातली. ती एकदमच त्यांनी मला चहा वगैरे दिला. नर्मदे हा, नर्मदे हा रेवका यांनी आहे ना दिवाळीचा फराळ आहे आणि माझी तिसरी परिक्रमा आहे, मग चौथी आता.
नर्मदे हर. अच्छा.
तर 3 परिक्रमेत नाही आम्हाला पहिला वेळ दिवाळीचा फराळ मिळाला आहे.
आणि हे रामा ड्रायव्हर महाराज येतं, ह्यांनी 1500 रुपयाचा हा फराळ आणलाय आणि जोपर्यंत आहे तो परिक्रमावासींना सेवा करत राहतात ते बरं का. म्हणजे इतकं काही आहे त्यांचं आणि आध्यात्मिक त्यांची ओढ सुद्धा आहे. पावागडला ते नेहमी जातात बरं का आणि त्या मातेचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती खूप आहे.
पुन्हा सतरसिंगीला रामनवमीला जातो
हा सप्तशृंगी नवमी रामनवमीला पण जातात ते सप्तशृंगी पाय पाय ना.
इथून पायी पायी, पावागडला पण पायी पायी. इथून गाडीने तर हजारो वेळा गेलो देवा, पण पायाचे पण आनंद घ्यायचे जीवनामध्ये, अशी मजा पुन्हा भेटणार नाही.
बर बर बर. पाय ना. हा नाही.
आणि कसं आहे, जोपर्यंत आपल्याला शरीर फिटनेस आहे तोपर्यंत पायी मजा येईल, नंतर काय तर समय निघून गेला आणि रडून काय फायदा हो.
हो तोपर्यंत बरोबर आहे. अजिबातच नाही. नर्मदे हर.
नर्मदे हर.